नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे गुरुवारचा आहे. क्रोधिनाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. ग्रीष्म ऋतू आहे. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची दशमी आहे. नक्षत्र आश्लेषा आहे. योग गंड आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो गरा आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो वनी आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल पहाटे नऊ वाजून चौदा मिनिटापासून ते दहा वाजून पन्नास मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून दोन मिनिटापासून ते बारा वाजून पन्नास मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल दुपारी दोन वाजून एक मिनिटापासून ते तीन वाजून सदतीस मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ पहाटे सहा वाजून तीन मिनिटापासून ते सात वाजून अडतीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र कर्क राशीमध्ये भ्रमण करणार आहे. सकाळी सात वाजून सत्तावन्न मिनिटांनंतर हा चंद्र सिंह राशीत भ्रमण करेल. हा चंद्र रवीबरोबर त्रिकोण योग करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचा राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सकाळी सात वाजून सत्तावन्न मिनिटांनंतर हा चंद्र पंचमामध्ये भ्रमण करेल आणि तुमच्याच राशीत असणारा रवी बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी असा असणार आहे. भाग्याची साथ आजच्या दिवशी तुम्हाला उत्तम प्रकारे लाभेल. जी कामं तुम्ही हाती घ्याल ती अगदी सहजपणे हातावेगळी करू शकाल. आज तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारचे दिसून येईल. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल दोघांमधील नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर चांगले काही लाभसुद्धा मिळून दिसून येतील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदार आणि तुमच्यामध्ये मतभे मतभिन्नता आणि थोड्याफार प्रमाणात त्रासदायक गोष्टींना सामोरं जावं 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 लागू शकेल. या संदर्भात काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सकाळी सात वाजून सत्तावन्न मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या चतुर्थात भ्रमण करेल आणि तुमच्या व्ययातल्या रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या संपूर्ण दिवसात तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. तुमचे जे काही मित्रपरिवार असेल त्यांच्यापासून थोडंसं सावध राहणं गरजेचं राहील.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सकाळी सात वाजून सत्तावन्न मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या तृतीयात भ्रमण करेल. तुमच्या लाभातल्या रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे कल राहील. मित्रपरिवारावर भेटीगाठी होतील. त्यांच्या त्यांच्याकडून तुम्हाला काही चांगले सल्ले मिळू शकतील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले लाभसुद्धा मिळू शकतील. कमिटमेंट प्रॉमिसेससाठी सुद्धा आजचा दिवस उत्तम राहील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. सकाळी सात वाजून सत्तावन्न मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या द्वितीयात भ्रमण करेल. दशमातल्या रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचं जे काय कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण काही लाभ आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. पैशाच्या संदर्भातले महत्त्वपूर्ण व्यवहार सुद्धा आजच्या दिवशी तुमचे होतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या व्ययस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सकाळी सात वाजून सत्तावन्न मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्याच राशीमध्ये भ्रमण करेल. तुमच्या भाग्यातल्या रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी भाग्याचे साथ उत्तम प्रकारे लाभेल. जी कामं हाती घ्याल ते अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. याचप्रमाणे भविष्यकालीन योजनेच्या संदर्भात काही महत्त्वपूर्ण गोष्टी आजच्या दिवशी तुम्ही आखू शकाल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या लाभस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तुमच्या अष्टमातल्या सकाळी सात वाजून सत्तावन्न मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या व्ययात भ्रमण करेल आणि तुमच्या अष्टमात असणारा रवी बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणारा. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. अनपेक्षित लाभ आजच्या दिवशी मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. दिवस संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सकाळी सात वाजून सत्तावन्न मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या लाभस्थानात भ्रमण करेल. सप्तमात असणारा रवी बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुमचं जे काय कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण काय घटना घडामोडी घडू शकतील. मित्रपरिवारावर भेटीगाठी होणं, काही चांगले उत्तम लाभ मिळणं, वैवाहिक दरम्यान नातेसंबंध सुधारणं अशा प्रकारच्या काही चांगल्या घटना आजच्या दिवशी घडू शकतील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही अनपेक्षित त्रास डोळ्यासमोर येऊ शकतील. स्ट्रेस, टेन्शन असे सुद्धा थोडेफार राहतील. काळजी घ्या.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सकाळी सात वाजून सत्तावन्न मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या दहाव्या स्थानात भ्रमण करेल. तुमच्या षष्ठात असणारा रवीबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजचा जो दिवस आहे तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी घडू शकतील, काही महत्त्वपूर्ण निर्णय तुम्ही घेऊ शकाल. याचप्रमाणे नवीन काही कार्यक्षेत्राच्या संबंधातली दालनं तुमच्यासमोर ओपन होऊ शकतील, जरूर त्याचा लाभ घ्या. तुमचं जे काय कार्यक्षेत्र असेल त्या ठिकाणी तुमच्या कामाची स्तुती वगैरे होईल, ॲप्रिसिएशन मिळेल. याचप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर कुठल्याही प्रकार त्यात तुमच्या दोघांमध्ये थोडंसं अनपेक्षित असं वातावरण तयार होईल, अविश्वासाचं वातावरण तयार होईल, काळजी घ्या. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर मोठे निर्णय येणाऱ्या दोन ते तीन दिवसात घेऊ नका. वैवाहिक जोडीदाराच्या नातेसंबंधसुद्धा ताणले जाण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सकाळी सात वाजून सत्तावन्न मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या भाग्यस्थानात भ्रमण करेल आणि पंचमात असणारा रविबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजचा जो दिवस आहे भाग्यदायक घटना आजच्या दिवशी घडू शकतील, महत्त्वपूर्ण कामं तुमचं होऊ शकेल, भाग्याचे साथ उत्तम प्रकारे लाभेल. जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभ शॉर्ट टर्ममध्ये होतील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर तुमच्या दोघांमध्ये नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. मात्र घरातल्या जो स्त्री वर्ग असेल त्यांच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. दिवस तुमच्यासाठी भाग्यशाली असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सकाळी सात वाजून सत्तावन्न मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या आठव्या स्थानात भ्रमण करेल. चतुर्थातल्या रविबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास डोकं वर काढू शकतील. वास्तूच्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी आजच्या दिवशी घडू शकतील किंवा तुम्ही करू शकाल. याचप्रमाणे अनपेक्षित लाभ मिळण्याची शक्यता सुद्धा बऱ्याच प्रमाणात राहील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. सकाळी सहा वाजून सत्तावन्न मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या सातव्या स्थानात भ्रमण करेल. तृतीयात असणारा रविबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजचा दिवस जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. वैवाहिक जोडीदारावर कुठे बाहेर फिरण्याला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सकाळी सात वाजून सत्तावन्न मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या सहाव्या स्थानात भ्रमण करेल.
तुमच्याच द्वितीय स्थानात असणाऱ्या रविबरोबर चंद्र त्रिकोण करणार आहे. पैशाच्या संदर्भातले काय आर्थिक महत्त्वपूर्ण घडामोडी आजच्या दिवशी घडू शकतील. तुमचं जे स्पेंडिंग असेल, खर्च असेल त्यावर ते लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याकडे लक्ष देणं अत्यंत आवश्यक राहील. येणाऱ्या दोन ते तीन दिवसात चिटिंग होणं किंवा फसलं जाणं फसवलं जाणं अशा प्रकारचे काही अनुभव तुम्हाला येऊ शकतील. या संदर्भात थोडं सतर्क राहणं गरजेचं राहील. दिवस तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. तर मित्रांनो, हे होतं दिनांक अठरा एप्रिल दोन हजार चोवीस करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.